आयोजित केला जातोय आजच्या अजिंक्य फाउंडेशन आयोजित सिद्धनाथ केसरी मायनीकरांच्या भव्य दिव्य मैदानातील आठव्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक एक वरून धावली गाडी शिखरा चेतक पॅच क्लब लेंगरे मादळ मुठी या गाडीचा आठवा क्रमांकाला सुंदर असे गाडी पाहिले उजिला पाहिला वैष्णव मोहन रामत एम एम ग्रुप पेट यांचा या ठिकाणी धोनी गांधी पब्लिकचा बेतज बादशाह राजा पाहिला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी डावीला पाहिला शंभू माध्यम प्रसन्न पृथ्वी दादा कुठवाडी पुरसोंग्य पुणे शिरवज्ञ आबा गायकवाड लोणंद आणि मानकरी ठरले अजिंक्य फाउंडेशन माहिती आयोजित सिद्धनाथ केसरी भाऊ विरोधी मैदान आणि आजच्या मैदानातला सातव्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक तीन वरून धावली गाडी दुर्दैव प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न आदित्य राज मधने गारडेवाडी या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर असे गाडी डावीला पहाला संजय शेलगाव सरजा प्यास क्लब गर्वाडी याचा या ठिकाणी सरजा पहाला आणि त्याच्याजुला या ठिकाणी राहुल पटोले वडोज माकालोपर माजी नगरसेवक अमोलदा आगमारे वडोज हियाचा या ठिकाणी वादळ सुंदर असे गाडी पाहिली राजा आणि वादळ गाडी ते आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले सहाव्या नंबर आणि पाचव्या नंबर साठी लढत झाली त्या लढतीमध्ये दोन गाड्यांना पाच आणि सहा विभागून बक्षी दिलं जाणार आहे त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक दोन वरून धाडी गाडी श्री जय श्रीराम प्रसाद श्याम बाबा आष्टेकर सातारा हे आजच्या मानातील पाच आणि सहा मध्ये सामन्याचे मानकरी सुंदर असे गाडी पाहिली डावीला पहायला श्यामा भाषग कोडली सातारा याचा या ठिकाणी लकी आणि त्याच्या जोडला पाहा समर्थ मंदिर सातारा ह्याचा या ठिकाणी सुंदर सुंदर अशी गाडी पारी सुंदर आणि लकीची गाडी त्या आजच्या मैदानातील पाच आणि सहा नंबरचे मानकरी ठरले अजिंक्य फाउंडेशन आयोजित सिद्धनाथ केसरी मायनीकरांचा भाऊ मैदाना आजच्या मैदानाचा दुसऱ्या पाचवा आणि सामन्या सामन्यातले मानकरी तास क्रमांक सात वरून दावली गाडी बरणा दिवशी पाटील सप्त हिंद केसरी संभाजी बा केसरी ग्रुप काले, या गाडीला सुद्धा पाच आणि सहा मध्ये विभागून बक्षीस दिलं जाणार आहे सुंदर असे गाडी पाहिली डावीला पहा सदभाऊ कदम मासर रेटरे संभाबा काले यांचा या ठिकाणी पाहिला आणि त्यांच्या जोडला उजीला पाहिला मोहित कापसे येवला कार्तिक प्यास क्लब विसापूर ह्याचा या ठिकाणी वादळ सुंदर गाडी पाहिली माहिब्या आणि वादळची गाडी ते आजच्या मैदानातील पाच आणि सहा नंबरचे मानकरी ठरले अजिंक्य फाउंडेशन मायने आयोजित भाऊ सिद्धनाथ केसरी दुस्सा भै मैदान आणि आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक आठ वरून झाली गाडी ज्योतिरिंग प्रसंग अनिकेतबाई आजव घोडसाडी सप्तश्री मारिडे वर शिरसोडी खंडोबा प्रसन कार्तिकेच्या जाधव कर्ड बुध मुलीकवाडी सेमी सहा मध्ये सामना झाला संगणमत झालं हे आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी सुंदर असे गाडी पळले सेमी सहा मध्ये या ठिकाणी दोन गाड्यामध्ये सामना झाला होता सुंदर अशा दोन गाड्या पळल्या होत्या प्रदीप राना पाटील कापूसखेड अख्तर बलवान कळेपूर यांचा या ठिकाणी रामासेल आणि त्यांच्या जोडला आणि सामन्यातली दुसरी गाडी मोहन मोहनदेड नांदेड कार्तिकी आझाद विठ्ठल यांचा या ठिकाणी घरचा असा चिक्के आणि भारत तो येथे आजच्या मैदान या ठिकाणी चार नंबर चे मानकरी ठरले अजिंक्य फाउंडेशन मायन्याजी सिद्धनाथ केसरी मायनीकरांचा दुसरा अपेल मैदा आणि आजच्या या मैदानाचा तीन नंबरचा मान पटकवला एका मालकाची दोन बैलाज फायनलला पात्र झाली तिसऱ्या क्रमांकाचा मान क्रमांक गाडी युवराज वर या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर गाडी पाहली पाहायला यशवंत रामबहादूर शंभरनाथ सरपंच मोहनदा चव्हाण वाटेगाव याचा या ठिकाणी पैवान पाहायला आणि दुला तस्मिया जमीर सय्यद मधवापूर आणि दिलावरबाई कोरेगाव यांचा या ठिकाणी बदाम पाळाला सुंदर अशी गाडी पाहाली पायलवन आणि बदामची गाडी ते आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले अजिंक्य फाउंडेशन माहिन्यात सिद्धनाथ देवाच्या निमित्त आज गेलं सिद्धनाथ केसरी गा। दुसरा पैल मैदान आणि आजच्या मैदानातील दोन नंबरचा मान पटकवला तास क्रमांक चार वरून झाली गाडी यशवंत यशवंतराबा जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाले डावीला पाहिला यशवंत रामबाब जोशी अंबरनाथ सरपंच मोहनदादा चव्हाण वाठेगाव यांचा या ठिकाणी बादल पारा आणि त्याच्यात या ठिकाणी मथुरा पहावती उर्मिला डबल इंद केसरी महाराज केसरी नंद्या ग्रुप कंदूर एकनाथ दाबाडी कंदूर ही यांचा या ठिकाणी राजा सुंदर अशी गाडी पारी बादल आणि राजाची गाडी ती आजच्या मैदानातील दोन नंबर चे मानकरी ठरले आज फाउंडेशन मायने आयोजित सिद्धनाथ देवाच्या अतिनिमित्त आयोजित सिद्धनाथ केसरी दुसरा बैल मैदान आणि आजच्या मैदानातला प्रथम क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक सहा वरून धावली गाडी होम सायराम प्रसन स्वर्गीय पंढरशेर फडके बडगाव प्रसन्न शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विगर पडवेल सदा शिवगौ या गाडीचा पहिला क्रमांक आला सुंदर सी गाडी पाहिजे उशिरा पाहिला होम सायराम प्रसन स्वर्गीय पंढरशेर फडके विगर पणवेल टायगर गुरुनाथ पुढे विगर बनवेल शिवान तुषार याचा या ठिकाणी सर्जा पाहला आणि त्याच्यातला अमरज जगताप आज जगताप करुणे याचा या ठिकाणी चिक्क्या पाहाला सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि चिक्क्याची गाडी सुंदर अशी गाडी पळवली दिशी किनेला महाराष्ट्र केसरी मैदान झालं त्या मैदानातला एक नंबरचा मानकरी काल या ठिकाणी तेरा तारखेला सिद्धेश्वर खुर्लीचं मैदान झालं त्या मैदानातला एक नंबरचा मानकरे आणि आजच्याही मैदानातला एक नंबरचा मानकरे असा या ठिकाणी प्रशांत वर चिचने उपस्थित सर्व बैल गाडी मालकांचं चालकांचं समज चाहत्यांचं आपलं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद आपण या ठिकाणी उपस्थित झाला मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल